आता जस्ट 2 मिनिट चालू आहे. हां, माझा चॅनल कसं होतं ते मी हो बॅग घेऊ शकते.
मला सदस्य किती झाले कसं कळायचं?
ऐक. हो का, आता ही आहे का इकडे चालू, इकडे चालू आहे आता लाईव्हवरती मी. हो काय?
मला एकूण सदस्य किती आहे ती कशी कळणार?
हाय, सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत. प्लीज सर्वांनी सपोर्ट करा, कमेंट करा. हाय, हॅलो, नमस्कार. चहा वगैरे झाला का? लाईक डन, धन्यवाद दादा. लाईव्हमध्ये स्वागत आहे. नमस्कार ताई, नमस्कार दादा. ताई आहात का दादा आहेत?
प्लीज लाईव्हला लाईक करा. कशा आहात ताई? मस्त मस्त मजेत. तुम्ही? दादा आहे. ओके दादा. जेवण झालं दादा? चहा पाणी वगैरे झालं का? Thank you दादा चॉकलेट दिल्याबद्दल. स्वरा आहे दादा, स्वरा. हाय ताई. चहा पित नाही, पाणी पितो. हो का दादा? बर बर बर. खूप छान. मग चहा पित नाहीत म्हणल्यानंतर ना. मुलीचं नाव माझ्या स्वरा आहे दादा, स्वरा. स्वरा, हो हो हो, स्वरा. या चहा प्यायला दादा. धन्यवाद सांगितल्याबद्दल ताई. हो दादा हो. नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चहा पिते दादा, चहा. काय करता ताई? काय नाही, चहा पिते. दिसत नाहीत तुम्ही. हो, दिसत नाही ना मी? केलं आहे कसं? बर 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 बर, केलं आहे सर. चांगला आहात का तुम्ही? हो हो, चांगले आहे मी, मस्त एकदम मजेत. लाईट नाही का? हो दादा, लाईट गेली ना, त्यामुळं अंधार आहे ना, त्यामुळं. किती वर्षाची मुलगी आहे माझी? 4 वर्षाची आहे. दाजीला पण नमस्कार माझ्याकडून ताई. धन्यवाद दादा. या चहा प्यायला. दाजीकडून पण तुम्हाला नमस्कार. हो का? हो हो. प्लीज चॅनलला लाईक करा. प्लीज चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा, कमेंट करा.
मला तुम्ही ओळखता? सॉरी बरं का दादा, मी नाही तुम्हाला ओळखू शकले, कारण आयडीचं नाव जेवढं ओळखू आलं नाही ना. प्लीज नाव सांगा ना, तुमचं नाव काय दादा? तुळजापूर चलो. हो का? तुळजापूर, हो हो, तुळजापूर या, अंबाबाईच्या दर्शनाला या. चलो तुळजापूर. नाव काय दादा तुमचं? दादा, नाव काय आहे तुमचं? तुम्ही ओळखा, ओळखा का नको ओळखू, पण मी ओळखतो आहे ताई. हो, तुम्ही ओळखत असाल मला. तुमचं नाव सांगा ना प्लीज. नाव सांगितल्यानंतर ओळखू पण नाही किंवा ओळख होईल नवीन जर असाल तर. प्लीज दादा, नाव सांगा. माझं नाव दादा. हो दादा, पण कोणते दादा? माझे भरपूर दादा आहेत हो. पहिला लाईव्ह पण घेतते ना मी. तुमचा लाडका भाऊ. हो, कोणते दादा? संदीप दादा, अनिल दादा का गजानन दादा? आणखी भरपूर दादा आहेत माझे, भरपूर म्हणजे भरपूर. माई दादा येतं. अहो, खूप माझे सगळे दादाच आहेत, ऑल ऑफ सगळ्या दुनियातले. पण लाईव्हवरचे माझे भरपूर असे 10-15 दादा आहेत, नवना दादा येतं, भरपूर भरपूर दादा आहेत. हो, प्लीज नाव सांगा ना. हो, मी ओळखू शकत नाही म्हणून तर सांगायचे ना. माझे लाडके भाऊ भरपूर आहेत. काय आधी आले, काय नंतर ना आले. भरपूर दिवसानंतर. हो ना, भरपूर दिवसांनी लाईव्ह घेतली मी. प्लीज नाव सांगा बहिणीला एवढं, ताईला पण आपला त्रास एवढा देऊ नये. नाव सांगावं पटकन नाव. नक्की कोण आहेत तुमचे दादा? भरपूर दादा आहेत माझे, भरपूर. ऑल ऑफ सगळे दादाचे आहेत माझे सगळे. फक्त तुमच्या दाजींना सोडलं तर. आधी कोण आलं? <laughs> आधी गजानन दादा आले. गजानन दादा सगळ्यात आधी आले होते माझ्या आयुष्यामध्ये. लाईव्हवरती गजानन दादा आले. भरपूर दादा आले हो, भरपूर. दादाची नावं लिस्ट खूप मोठी आहे. दादा संजय दादा आहेत, भरपूर दादा आहेत, भरपूर. हो का? तसं नाही, लाईव्हवरती खूप जण येत होते ना लाईव्हवरती. आता लाईव्ह बंद केल्यापासून त्यामुळं नाही आता. तुम्ही चॅनलवरती बघितले का माझा मुलगा झालेला छोटा, तुमचा भाचा?
त्यामुळं लाईव्हच घेतली नाही ना नंतर ना. गजानन दादा अमरावती. हो हो, अमरावती दादा. कोण आहात? गजानन दादा आहात का? प्लीज कमेंट करा, नाव सांगा प्लीज. सर्व काही बघितले आहे मी. हो का? मग काय म्हणते, भाचा कसा आहे तुमचा? माझ्या मुलीचं नाव तुम्हाला माहीत पाहिजे होतं. मग मला नाव कसं काय विचारलं मग तुम्ही? मला ओळखता म्हणल्यानंतर ना. भरपूर वेळ सांगितलेलं आहे मी तिचं नाव. कमेंट नाही तुमची एकही या तर आयडीवरून एक पण कमेंट नाही. सर्व काही बघितले आहे मी. स्वराला पण ओळखतो. हो ना? प्लीज नाव सांगा ना मग. स्वरा आहे माझ्या मुलीचं नाव. तिचं नाव कृष्णाली आहे आणि स्वराज मुलाचं. ह्यांनी हॅलो म्हणले, सोडून गेलो आहे मी. हो का? Okay okay okay. Machhindra दादा आहात का? प्लीज कमेंट करा प्लीज. खूप दिवसांनी बहिणीला भेटला तर नावसुद्धा सांगत नाहीत. मुलगा नाही बघितला होता ना दादा, कालच्या व्हिडिओमध्ये पण आहे. 2 मंथ कंप्लीट झाले, मग आता तिसरा उद्या कंप्लीट होते त्याला. मी टाकलेलं आहे ना, कमेंट केली आहे, ओळखा का? जयशंकर जयशंकर जयशंकर. चुकीला वाटायला हो, परत नंतर म्हणतात दुसऱ्या सगळ्या दादांची नावं सांगतायत, माझं नाव सांगत नाही असं म्हणतात ना, म्हणून हे करत नाहीये. प्लीज कमेंट करा. मी व्हिडिओ डिलीट केले आहे का हो दादा? व्हिडिओ डिलीट केले असं तोंडात नाव आहे माझ्या, पण तुम्ही ती कन्फर्म आहे का नाही? जयशंकर जयशंकर कमेंटवरून वाटते मला तुम्ही हे आहात म्हणून, पण नाही, नाव नाही घेणार मी, कारण कसं माहिती आहे का, खूप नाव वेगळी घेतली मी, तुमचं नावच घेतलं नाही आधीच तर. हो, जय शिवाय जय शंभूरा जय जय शिवराय हे पण आठवते मला, भरपूर कमेंट आठवतं मला. प्लीज प्लीज प्लीज, हर हर महादेव माहिती आहे मला, तुम्ही नाव सांगा तुमचं पहिलं. प्लीज कमेंट करा, प्लीज कमेंट करा. असं होतं माहिती आहे का, माणूस त्या माणसाचं नाव घेतं तोंडात, घ्यावं असं वाटतं, पण ते माणूस घेत नाही, दुसरी नाव भरपूर घेतं. प्लीज कमेंट करा. तुम्हाला रोज लाईव्ह घ्यावीशी वाटते का नाही मी सांगा. लाईव्ह जर घ्यावीशी वाटत असेल तर प्लीज नाव सांगा पटकन.
अंजनी पुत्र पवन सुत नामा. तुम्ही माझ्यासाठी मुलगी. हो, माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे. तेच वाटायला तुम्हाला तुम्हाला माहिती आहे का? मी असं पण म्हणणार होते की तुम्ही एकदा बोललेलो, लाईव्ह चालू होती आणि तुम्ही म्हणलेलो की बापरे, इथं खूप मोठा साप आहे वगैरे बोललो होतो. खूप मोठा ताई साप आहे शेतामध्ये, तुमचं काम वगैरे चालू आहे बोललो होतो. वरी आपण हे करत होतो ना लाईव्हवरती त्यावेळेस. मग परत मी म्हणलेलं, हो का, साप आहे का, गेला का? तो तो म्हणजे निघून गेलो बोललेलो वगैरे तुम्ही. असं मला वाटायचं होतं. बारामती ना? बारामतीकडच आहात ना तुम्ही? मी, अनिल दादा, मच्छिंद्र दादा आणि कोणते तर दादा, आम्ही सगळे तुम्हाला हे करणार होतो, मुलगी बघणार होतो. चलो चलो नागपूर. हा भाषा तुमची बदल होती. दादा, लग्न झालं का नाही मग अजून? हो का दादा? वा वा, अभिनंदन अभिनंदन बहिणीकडून. बहिणीने लग्नाला बोलवलं नाही बरं का, हे चुकीचं आहे. कलवरीला मागं ठेवलं तुम्ही. कधी झालं दादा लग्न? दादा प्लीज एकदा कमेंट करून तुमचं नाव सांगा ना, प्लीज प्लीज. तीच नाव आहे का मला माहिती नाही, अजून दुसरं नाव घेणं असं वाटतंय ना, म्हणून म्हणते प्लीज एकदा घ्या. दादा, व्हिडिओ का डिलीट केले तुम्ही? संदीप दादा नमस्कार. सॉरी सॉरी सॉरी. मी असं पण भरपूर जणांना हेच मी सांगत होते. काय झालं, माझं आडनाव सेम आहे आणि दादांचं आडनाव सेम आहे. तुम्ही सगळे आम्हाला आपल्या दोघांना सगळे म्हणत होते ना, तुम्ही दोघं बहीण भाऊ आहात का, सख्खी बहीण भाऊ आहात का? मी हेच म्हणजे कसं आडनाव सेम होतं मला माहिती होतं, पण आडनाव कळणं गेलं मला. संदीप आहे का संजय हे कळणं गेलं मला. आणि मला संदीपच नाव सांगणार होते संजयच्या ठिकाणी, पण माझ्याकडून चुकून संजय झालं, कारण मला नावच एवढं आठवण गेलं संदीप आहे का संजय आहे ती. मी भरपूर जणांना म्हणायचे ना, हा माझा सक्काच भाऊ आहे वगैरे बोलत होते ना.
तो मुलगा खूप छान आहे ताई. हो ना. मग आजकाल तुम्ही माझ्या बहिणीचे व्हिडिओज बघण्यात गेलात तर. श्री, ए श्री, काय झालं बा? तुम्हाला काय ओळखणार आहे ताई? तुम्ही विसरलात ना बहिणीला. कशा असं नाही दादा? मस्त. खूप दिवसांनी बहिणीची भेट झाली बरं का. काय म्हणते वहिनी आमची? कशी आहे वहिनी? दादा, कधी झालं लग्न? दादा, लग्न कधी झालं? कसे आहात तुम्ही? मी म्हटलं आहे तुम्हाला, मी तुमचा लाडका भाऊ आहे. हो ना, हो अगदी. म्हणत तसं नाही हो, काय झालं, भरपूर लाईव्हवरती आहेत ना, असं व्हायचं, सगळे बघायचे, सगळे बघताय तर कमेंट कोणच करत नाही. पहिल्यांदा लाईव्ह चालू केली. संदीप दादा, सॉरी बरं का खरंच. ते संजय दादाची काय तुमचं नाव येणार होतं आधी तर. मी चुकून तिथं संदीप दादा माझं संजय दादा झालं. का चॅनलला बंद केलं दादा? संदीप दादा, मी जास्त लाईव्ह फिरत नाही आता. हो का? वा वा वा. आता लग्न झाले ना, त्यामुळं कशाला लाईव्ह फिरणं तुम्ही आता. मी जास्त लाईव्ह फिरत नाही आता कुठेही ताई. हो का? बर बर बर. लग्न खूप छान झालं आहे. हो का? काय म्हणतात वहिनी? तुमच्या वहिनीच्या तर एखादा व्हिडिओ टाका मला वहिनी, त्या निमित्तानं बघायला भेटतील वहिनी. कशी आहे भावाची बायको बघायला तरी व्हिडिओ टाका, एक व्हिडिओ टाका फक्त. संदीप दादा, संदीप दादा, अनिल दादाला, मच्छिंद्र दादांना सगळ्यांना माहिती आहे का तुमचं लग्न झाले म्हणून? लाईव्हचा टाइम सांगा दादा. नाही, जस्ट आता लाईव्हचा टायमिंग आणखी फिक्स केलेला नाही आहे. एक महिना 2 महिने अजून नाही लाईव्हचा टायमिंग फिक्स, परंतु चालू होईल, तुम्हाला दिसेल. बरं झालं नोटिफिकेशन तुम्हाला लवकर आलं, आपली भेट झाली. अभिनंदन बरं का दादा तुम्हा दोघांना पण, लग्न झालं म्हटल्यानंतर ना मला खूप भारी वाटलं. इंस्टाग्रामवर आहे व्हिडिओ. हो का दादा? माझं तनुजा सोनटके नाव वरती. त्याच्यावरती महादेवाची ही आहे बघा. इंस्टाग्रामवर व्हिडिओ आहेत. बरं बरं, सर्वांना माहीत आहेत, तुम्हाला माहीत नव्हतं. हो, कारण मला मुलगा झाल्यापासून मी इकडेच आहे ना, आईकडे आहे आणि पहिल्यांदा लाईव्ह चालू केली आहे मी जस्ट आत्ता 3 महिन्याने आज पहिल्यांदा केली. त्याच्या आधी 2-3 महिने बंद केली ना लाईव्ह, म्हणजे 5-6 महिने गेले माझ्या लाईव्हच्या ह्याच्यामध्ये, लाईव्हच चालू केली नाही. तर भरपूर जणांचं चॅनल मोनोटाईज झालं. आपल्याबरोबर सीमाताई वगैरे खूप पुढे गेल्या त्या पण. अनिल दादा वगैरे चॅनल मोनो झालं दादांचं, माळी दादांचं.
हो. जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय. दादा अभिनंदन, अभिनंदन. चहा पाणी झालं का मग? मग काय चाललंय अजून दादा? काय नाही, काय चाललंय शेतात? शेती पेरलं का ते वगैरे शेतातलं? वरील कमेंट बघा, इंस्टाग्रामवर व्हिडिओ आहे. ठीक आहे. लाईव्हचा टाईम सांगा ही का? सर्वांना माहिती आहे, तुम्हाला माहिती नव्हतं. हो हो. त्याच्यावर पण आणखी कमेंट केली दादा तुम्ही. लग्न खूप छान झालं असं काय सांगितलं ना तुम्ही? छान झालं आहे. बर बर. मी जस्ट लाईव्ह फिरत नाही. वाचली दादा मी पण कमेंट. डबल कमेंट करा जर माझ्याकडून काय चुकली असेल तर, गेली असेल तर. स्त्री यशोदत्त. चना, हो हो हो. पेरला का हरभरे? पेरले का? हरभरे म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे चरा, चना नागपूर. संदीप दादा अभिनंदन बरं का खरंच. प्लीज लाईव्हला लाईक करा. कशा दादा मग? काय चाललंय आणखीन? काय नाही मग? वहिनी काय करतेत? लाईट गेली आहे का? हो दादा हो, लाईट गेलेली आहे. लाईक डन हो का? धन्यवाद दादा, संदीप दादा धन्यवाद. ए चो शिवदत्त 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 शिवदत्त. लाईक झालं नाही का? नाही ताई. हो ना, एकही नाही झालेलं नाही लाईक झालेलं नाही. लई दिवस लाईट नसल्यामुळे एखाद्या वेळेस होत असेल किंवा रेंज प्रॉब्लेम असल्यामुळे दिसत पण नसेल, काय सांगावं, असं होत असेल ना त्यामुळं. संदीप दादा, वहिनी कशा आहेत? एक IDवरून लाईक आणि हॅलो म्हटलं. धन्यवाद दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
ला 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 ला. जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय. धन्यवाद दादा. दादा, गणपती उत्सवाचे वगैरे व्हिडिओ टाकले, आता व्हिडिओ टाकत नाहीत वाटतं तुम्ही. व्हिडिओ सगळे का कट केले दादा? नवीन ID काढा, नवीन दिवसात दोघांचे वहिनीचे तुमचे व्हिडिओ टाकायला चालू करा. संदीप दादा, नवीन व्हिडिओला नवीन ID काढा, नवीन व्हिडिओ दोघं जण मिळून टाका तुम्ही वहिनी मिळून. हाय दादा, यांना हॅलो म्हटले. संदीप दादा, हाय, हॅलो, नमस्कार, बोला. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, दत्त दत्त म्हणा, दत्त दत्त म्हणा. दोघांच्या व्हिडिओ आहेत इंस्टाग्रामवर. दादा, ID सांगा मला इंस्टाग्रामवरची काय आहे. मी ID search करते तुमची, बघते इंस्टाग्रामवरची व्हिडिओ. संदीप दादा, ID सांगा मला तुमची. हीच आहे का ID? Sandeep Sontakke. मामा मामा म्हण, मामा मामा, श्री मामा म्हण बरं. हे स्वराज मामा. संदीप दादा, हाय संदीप दादा. प्लीज कमेंट करा, आहात का नाही? रजा घेते दादा मी, बाळाला घेऊन खाली जायचे ना. हो हो हो. बाय दादा. अनिल दादाकडे माझी ID आहे. हो का दादा? बर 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 बर. आणि मी आता जास्त नाही कोणाच्या लाईव्हवरती पण जात नाही आहे ना, त्यामुळं नाही जास्त ह्याच्यामध्ये नाही दादा मी. तुमच्याकडे IDचं नाव असेल तर प्लीज द्या ना मला, किंवा काय करा, माझ्या IDवरतीही करा. माझी ID आहे बघा, तनुजा सोनटक्के, महादेवाचा DP आहे माझा. माझ्या स्वतःचा म्हणजे फोटोचा पण आहे एक, पण त्याच्यावरती माझी ID नाही आहे, चुकून माझ्याकडून ID double झाली आहे.
जय शिवराय, जय शंभूराजे. जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद संदीप दादा. संदीप दादा. श्री गुरुदेव दत्त. तनुजाताई सोनटक्के, सोनटक्के.
काय झालं ग दिदा?
समोर नंबर टाकू लागेल. हो, बर बर बर, चालेल चालेल, टाकेल.
काय झालं ग?
समोर नंबर टाका. ओके ओके, बरं चालते दादा. मी बघते दादा सर्च करून, जर भेटली तर उद्या मी याच टायमिंगला लाईव्ह चालू करणार आहे. मग मी तुमचं हे करून घेते वाटलंच तर. सध्या रजा घेते दादा. बाय संदीप दादा. तुम्हा दोघांना, बहिणीला तुम्हाला लग्नासाठी लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा. पुढील आयुष्य तुमचं खूप सुख समृद्धीत जावो. बाय दादा, रजा घेते संदीप दादा.
काय झालं दिदा, का बरं?
हो दादा, नक्की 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 भेटू. बाय दादा. ए प्लू. असं.